राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला.
त्यांचे लहानपणचे नाव यशवंतराव होते.
ते कोल्हापूर सल्तनतचे राजा होते.
त्यांनी बहुजन, दलित व मागासवर्गीय समाजासाठी मोठे कार्य केले.
शाहू महाराज हे भारतातील पहिले सामाजिक न्यायासाठी लढणारे राजे होते.
त्यांनी एकोणीसशे दोन मध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची योजना सुरू केली.
शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी अनेक शाळा सुरू केल्या.
ते लोकाभिमुख राजे होते.
त्यांनी डॉक्टर आंबेडकर यांना शिक्षणासाठी मदत केली. त्यांनी श्रमिक व शेतकरी वर्गासाठी अनेक योजना सुरू केल्या.
त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले.
ते न्यायप्रिय राजा होते.
त्यांचे निधन सहा मे एकोणावीसशे बावीस रोजी झाले.